माझ्या मुलींसारखे तुमचेही मुलं ज्वारीची भाकरी खात नाहीत का? तर तुम्ही त्यांच्यासाठी मस्त चविष्ट खमंग असे हे Jawarichya pithache thalipith बनवू शकता, जे की मुलं खूपच आवडीने खातील, अगदी संपेपर्यंत मागत राहतील. चला तर बघूया ही रेसिपी कशी करायची. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, मीठ घालून मस्त ठेचा तयार करून घ्यायचा. त्यानंतर ज्वारीचं पीठ चार वाट्या, एक वाटी बेसन पीठ, त्याचबरोबर त्यामध्ये ओवा, तीळ, हिंग, हळद, दोन चमचे दही आणि दही नसेल तर लिंबाचा रस आणि महत्त्वाचा सिक्रेट पदार्थ म्हणजे घरच्या कैरीच्या लोणच्याचा मसाला घालायचा आहे दोन तीन चमचे, वाटलेला ठेचा, चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून तेल घालून आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. त्यानंतर गरम पाण्याचा वापर करून अगदी सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं, जसं थालीपीठसाठी मळतो ना त्या पद्धतीने दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. त्यानंतर स्वच्छ कॉटनचा कापड घ्यायचा, त्याला ओलं करून घ्यायचं आणि त्यावर पिठाचा गोळा ठेवून थालीपीठ मस्त असं थापून घ्यायचं. त्यानंतर त्याला करून घ्यायचे, जेणेकरून मग त्यामध्ये तेल तूप सोडलं की थालीपीठ छान खरपूस असं भाजलं जातं.
होल.
मस्त मध्यम आचेवर तेल, तूप किंवा बटर लावून थालीपीठ मस्त खमंग भाजून घ्यायचं. तर बिना भाजणीचं हे ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण तयार करू शकतो आणि मुलांनाच काय घरातील सगळ्यांनाच खूप आवडेल. तर हे गरमागरम थालीपीठ तुम्ही दही, लोणचं किंवा मुलांच्या आवडीचा सॉस त्याबरोबर सर्व करू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये जास्त प्रमाणात कोथिंबीर, मेथी किंवा पालक देखील ॲड करू शकता. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, त्याचबरोबर आपल्या shubhangi's Skills Recipes चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.